पण ज्या दिवशी ज्या दिवशी व्लॉग चालतील, व्लॉग व्हायरल होतील, ग्लोबल लेवलवरती चॅनल जाईल, त्या दिवशी सगळ्यांची सगळ्यांची पोरं यूट्यूब चॅनल चालू करतील भावकीमध्ये. पोचलो फायनली. भाई कोणती प्लेअर है? चार सिक्स, चौथा सिक्स मारला. को नाम क्या है वो प्लेयर का? अरे प्लेयर भाई, मशहूर सिंगर बेनी देओल आलाय भाई. तुम्हाला माहितीये का, लिझिलीची बॅट ना भाई यांनी बनवली. हँडल चेंज केलं त्याने तिच्या बॅटीचं, म्हणून कडक खेळते भाई. नमस्कार मित्रांनो, मी स्वार्थी ब्लॉग, स्वागत आहे तुमचं आपला नवीन ब्लॉग मध्ये. तर सुरू करूया आजचा दिवस मस्त. आज संडे, आज आरामात उठलो. मम्मीला सुट्टी आहे तर आरामात उठलो. आज आठ वाजता उठलो भाई, <laughs> नाहीतर रोज चार पाच वाजता उठायला लागतं. मा
अरे आपू काय रे, पप्पाला फोन लावते जरा,
काय करते, काय करते का?
बघते पोचले का शिर्डीला.
हा हा फोन लावून विचार. पोचले एवढ्यात नाही पोचणार, दुपारपर्यंत पोचतील मम्मा. आता ते लोक थांबले असतील कुठेतरी आंघोळ पाणी करायला, म्हणजे आत्ताच नुकते थांबले असतील. माझं पाणी पण तापलंय ऑलमोस्ट. हा तापलंय. मस्त आंघोळ करून फ्रेश होऊ. आंघोळ करून फ्रेश झालोय मस्तपैकी. आता नाश्ता करायला बसलोय. नूडल्स. मम्मी पण बसली आहे
आज नूडल्स खायचं, नूडल्स.
<laughs> आणि सोबत तारक मेहता. काय आहे मम्मा, गहू साफ करत बसले.
नाही, जेवण रांधत असते.
आता या या टायमाला टोका नाही ना?
नाही, याला गहू चांगलं
हा
बडबडले ना त्याला मी, त्याने मला फ्रीमध्ये पाच किलो गहू दिले.
हा <laughs>
जाऊन बडबडले ती, बोललं द्यायचं तर चांगलं द्या, नका देऊ, तुम्ही जाऊन बघा. बोलतो वापस घेऊन, मी म्हटलं वापस पनवेलवरून घेऊन येऊ गहू. त्यानंतर तो बोललं वापडायला त्याला पाच किलो गहू देऊन टाक.
मग आता टोका नाही ना?
आता या टायमाला म्हटलं चांगलं असलं तर घेणार, कुठली गोणीत बघू तर ते अच्छा आहे लेकी जाऊ.
<laughs>
म्हणून बघताना आणि रॅशन आणायला सांगितलं, असं गहू बघून घ्यायचं डोळं उघडून. कधी पण सांगितलं बाबा रॅशन आण, तर गहू बघायचं पहिलं.
तूच आणायचं.
तुमचं आता काम आहे तर आम्हाला होत नाही. हे पण आम्ही किती वर्ष गप बसणार, तुला असा पोसणार. वीस वर्षाचा गडी असतो हा, लोकांना सांगाय पण लाज वाटते, व्हिडिओ बनवतो.
अरे अभिमानाने सांगायचं असतं.
काय किती लोक म्हणतात किती पैसे तुझा पोरगा कमवतो व्हिडिओ बनवतो म्हणजे, पण माझा पोरगा काहीच कमवत नाही.
बघ लोकांना पण बघ लोकांना पण विश्वास आहे, पण तुला विश्वास नाही आहे.
अरे पण कधी माझ्या हातात
लोकांना माझ्याकडे काय माझ्याकडे काय नसून पण लोकांना माझ्यावरती विश्वास आहे.
माझ्या हातात चार पैसा आला तर मी विश्वास करेल ना. हा, एक रुपयाची तुझी परापेटी नाही. हा, एक रुपया तू कमवत नाहीस.
अरे पण तुझ्या पोरग्यावरती काय परिस्थिती आली ती बघ ना जरा.
कसली आली माझ्या पोरग्याला? माझ्या पोरग्याला हात पाय देवाने साहजिक दिले काम करायचं.
अरे पण तुझ्या पोरग्याला मान पोरं सोडून गेली, चांगली माणसं नाही भेटली.
एवढी एवढी पोरं लोकांची कामं करतात तर दादा आता तो आदित्य बघ, अश्विनीचा पोरगा, हे बघ तिकडून तिकडून नेरूरला त्याची बदली झाली, आता नेरूरला काम करतोय, किती वीस हजार पगार आहे.
अरे लोकांचं सोड यार, मला लोकांचं ऐकायचं नाही. मग चांगली गोष्ट आहे ना, पण माझं मला मला काहीतरी वेगळं करायचंय, वेगळं करायला टाइम लागतो कधी पण.
वेगळं करायचं पण छोटं पण कर ना, छोटं छोटं कर ना तोपर्यंत तुझा.
अरे पण छोटं छोटं केलं तर माझं हे जे मी जे करतोय डेली ब्लॉगिंग ते मी नाही करू शकत, कळतंय?
अरे नाही, तुझा खर्च तर निघाय पाहिजे.
अरे खर्च खर्च काय खर्च आता खर्च ठीक आहे, काय विषय नाही, करतोय ना काहीतरी. आता नाही पैसे तर चालत जातोय, हे ते करतोय, ठीक आहे.
असं थोडी आहे, तुला पाच तर काढाय पैसे पाहिजेत, बॅलन्स राखाय पैसे पाहिजेत.
अरे मग हा मग तेवढं तर तुला द्यायलाच लागणार ना तोपर्यंत. आणि लो लोक लोक नावं ठेवू देत, लोकांची मला फरक नाही पडत, कळलं काय?
नावं ठेवली की लोक म्हणजे लय कमी होतो, घरात नाहीये.
लो लोकांना बघ ऐकून घे, लोकांना भावकीला अख्ख्या अख्ख्या जातीत जे जे कोणी केलं नाही ना असं ते करणार आहे, मग ते त्याला टाइम लागणारच.
तर तोपर्यंत छोटं मोठं कर ना तू, आम्हाला तरी आधार पाहिजे, थोडं तरी कर्ज भेटू दे.
अरे पण तोपर्यंत छोटं मोठं नाही करू शकत मी. छोटं मोठं केलं तर माझं हे मोठं हे होईल, त्याला अजून टाइम जाईल. मग अजून टाइम जायला रेडी आहेस का मग?
हे बघ करणार सांगायला लागतं तुला.
तो लोक चंद्रावर पोचले तरी मला नको सांगू की लोक चंद्रावर पोचली, ते पाच दहा हजारासाठीच काम करणार ती लोक, कळलं?
लोक म्हणजे तुझ्या पोरगा तरी कमवतो, किती कमी होतो.
पंधरा वीस हजारासाठीच वर्षानुवर्ष मेहनत करणार. पण माझा मी जे क्षेत्रात काम करतो ना त्या क्षेत्रात ना ते एक वन टाइमचं पंधरा वीस हजार असणार एकाच दिवसाचं, कळलं काय? पण मला डिमोटिवेट करू नको, फक्त एवढंच म्हणणं आहे माझं. माझ्या हातात एक वर्ष दिलं मी तुला हातात, बस एका वर्षात काय ना काय होईलच. आणि मला माझ्या पब्लिकवरती विश्वास आहे आणि मला सपोर्ट करतील, त्या मराठी माणसाला सपोर्ट करतीलच, कारण हे चॅनल मला ग्लोबल लेवलवरती घेऊन जायचं. कारण मी डेली ब्लॉगिंग करतोय, ही मजाकची गोष्ट नाही आहे. हां, लोक म्हणत असतील की मजाक करतोय, काय करतोय, मोबाईल घेऊन फिरतोय जगभर, काय करतोय, व्हिडिओ बनवतोय, ठीक आहे, मला त्यांचं घेणं देणंच नाही. पण ज्या दिवशी ज्या दिवशी ब्लॉग चालतील, ब्लॉग व्हायरल होतील, ग्लोबल लेवलवरती चॅनल जाईल, त्या दिवशी सगळ्यांची सगळ्यांची पोरं यूट्यूब चॅनल चालू करतील भावकीमध्ये. भावकीमध्ये काय सगळे तुझे फ्रेंड्स, टीचर्स बीचर्स सगळ्यांचे.
तेव्हा मला तेव्हा तुलाच येऊन बोलतील, अरे तेरे बेटे ने कैसा किया, मुझ मेरे बेटे को भी सिखाने बोल ना उसको. कळलं? मी आता जेवायला बसलोय. रात्रीचंच आहे, गरम करून दिल्या मम्मीने. मुगाची डाळ, भात, पापड, लोणचं. मम्मी तू नाही जेवत आहे?
नाही बाबा, मी नंतर, आता काम झालं छान आहे.
मम्मीचे घेऊ साफ झाल्याशिवाय मम्मी जेवणार नाही.
आज सुट्टी आहे, गहू साफ करूया, उद्या कामाला जायचं आहे.
टेन्शन नको घेऊ मा, तेरा बेटा एक दिन सक्सेस होगा जरूर. आता चेंबूरला आलोय व्हिडिओ बनवायला. धम्मा नाही आलाय, धम्माच्या घरी फंक्शन आहे, अं, डोहाळ जेवण आहे त्याच्या घरी, म्हणजे तो काका होणार आहे, तर त्या त्याच्या घरी फंक्शन आहे, तर तो आज नाही आलाय. पण नितेश आहे आपल्यासोबत. नितेश, ये क्या है भाई, पासिस?
I P L का तिकीट है, डब्ल्यू पी एल का.
हा, काल मला यांनी सांगितलं होतं की आपल्याला मॅच बघायला जायची आहे, तर याच्याकडे एवढे पासेस आहेत, म्हणजे सात पासेस आहेत, सात याचे फ्रेंड्स येणार आहेत, म्हणजे पाच आणि हा सहावा, आणि मला त्यांनी ऑफर केली आहे सातवा. भाई आम्ही मॅच बघायला जाणार आहे D Y Patil स्टेडियमला, नेरूळला, हां नवी मुंबईला.
D Y Patil stadium, Nerul, Navi Mumbai.
तर ॲक्च्युली मी मॅच वगैरे कधी बघायला नाही गेलो, म्हणजे अ, ना ना प- याचे जेंट्सचे मॅच, आता वुमेन्सचे मॅच आहे आज, है ना? वुम दिल्ली आणि गुजरातची मॅच आहे.
दिल्ली गुजरात.
अ, तर अ, दिल्ली कॅपिटल्स आपल्याकडे आली होती परवा का तेरवा दिवशी आली होती इथे अ, मलगुडीमध्ये जेवायला, चेंबूरमध्ये,
मुंबई. मैंने मैं पूरे टीम को देखा सामने से और फोटो भी निकाला एक के साथ क्या आते.
हा ना? ची वुमेन्सची मॅच मी पहिल्यांदाच बघायला जातोय भाई. मला ॲक्च्युली क्रिकेटबद्दल मला एवढं समजत नाही, भले ज्या जेंट्सची असो या आपल्या ह्याची असो, या I P एलची असो या हां I P एलची असो या वुमेन्सची असो, अ, मी कधी बघायला गेलो नाही मॅचेस वगैरे, अ, कारण मला एवढं त्यातलं कळत पण नाही.
फक्त आपल्याला एन्जॉय करायचे आता.
हां, जर कबड्डी वगैरे असतं तर अ, ठीक बात होती, पण आता ठीक आहे, मला जर नाही कळलं तर हा मला सांगेलच.
हो हो.
तर फटाफट एखाद दोन व्हिडिओ बनवून घेऊ आणि पाचला निघावं लागेल आम्हाला. व्हिडिओ बनवून झालंय आमचं. आता मी, नितेश आणि नितेशचे फ्रेंड्स आहेत ना, अर्धे पुढे गेले. द- आम्ही ते चौघ जण आहेत, अजून दोन जण तीन जण होते ते पुढे गेलेत कुर्ल्याला. तर आता मॅच बघायला चाललोय भाई. भाई आम्हीच लेट झालोय. हे बघा तिकीट, यायलाच लेट झाला भाई.
आणि मॅच चालू आहे इथं.
मॅच चालू पण झालं, तो बघतोय. <laughs>
भाई, चौका भी लग गया है.
चल लवकर आतमध्ये.
अबे, चौका भी लग गया, क्या कर रहे?
सगळे आले भाई, सगळे आलेत.
हे स्टेडियम दाखव.
हा पोचलो भाई, ते बघा स्टेडियम. पोचलो फायनली.
इधर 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 इधर.
भाई गुजरातची बॅटिंग चालू आहे आणि दिल्लीची फिल्डिंग चालू आहे बघा.
माझी दिल्लीची आहे टीम, माझी Delhi D C, Delhi cap capital.
तुझी D C भाई नितेश, मला सांगा कसं काय असतं ते, मला काहीच आयडिया नाहीये.
त्यांचा ओव्हर चाललाय, अं, चार ओव्हर झालेला आहे, forty five run zero wicket. हा मैच बीस ओव्हरचे होते, मतलब बीस ओव्हर बीस ओव्हर का रहता है मैच. तो मैं मराठी में ज़्यादा ऐसा बोल नहीं पा रहा हूँ. बीस ओवर का मैच है, अभी चार ओवर हुआ है, तो बीस ओवर खत्म होएगा तो अपने डीसी का बैटिंग आएगा.
बोल रहा है.
ये चालू है पावर प्ले, जो छः ओवर का रहता है. छः ओवर अभी पावर प्ले में क्या रहता है, जो फील्डर्स लोग है ना नज़दीक रहते हैं उनके, और जैसा पावर प्ले खत्म होएगा, पावर प्ले में देखने मिलता है मारते, मतलब आगे पीछे फील्डर नहीं सब है ना एक सामने ही रहते हैं. अभी छः जैसा छः ओवर होएगा ना सब दूर दूर फील्डर हो जाएंगे, तो आउट होने का चांसेस बढ़ जाएगा.
भाई हाफ सेंचुरी झाली भाई, तोड़ दिया.
हाफ सेंचुरी और यार दिल्ली वाले को तोड़ रहे हैं यार,
वही तो वही तो बोल रहा हूँ भाई, लगातार तीन सिक्स मारले भाई, ऐकतच नाही भाई.
तीन सिक्स लगातार.
कोणती प्लेअर आहे, चार सिक्स, चौथा सिक्स मारला. को नाम क्या है वो प्लेयर का?
गुजरात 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 प्लेयर का नाम देखना पड़ेगा अभी उस पे.
अरे प्लेयर भाई बघा, सत्तावीस बॉल मध्ये सिक्स्टी फाय केलेत भाई. रिप्ले बघा, रिप्ले बघा तिकडे. ये कॅच घेतली भाई. दिल्ली दिल्ली. नितेश मरतोय कॅमेरामध्ये यायला, बघा त्या स्क्रीन वरती यायला ना नितेश मरतोय. इधर इधर ए! इथे बाहेर आलो होतो वॉशरूम वगैरेला, तर इथे ना बाटलीचा गेम चालू आहे भाई. बॉटल उभी केली ना तर काय भेटणार आहे काय माहिती. ए नितेश, बॉटली खडी बॉटल खडी करो तो क्या क्या मिलेगा?
मैं खड़ा करूंगा भाई.
देख बघू आता काय भेटेल. जाणार आहे तो बॉलचा गेम खेळायला. सीधी कर. अरे क्या गुंडा बनेगा रे, चल बाहर, चल बाहर, चल बाहर. एक बाटली खड़ी करने नहीं आता है भाई. मशहूर सिंगर बेनी डेल आलाय भाई, बेनी डेल आलाय, बेनी डेल, बेनी भाऊ.
नाचोगे तो आ जाओगे बड़े पर्दे पर.
ब्रेक झालाय आता, दिल्ली येते, दिल्ली ओपनिंगला बघा.
मोठी आली है मोठी. अक्षय अक्षय
आता उघडला पहिला चौका.
चौका भाई. गुजरातची फिल्डिंग एवढी कडक आहे ना भाई, काय बोलू. ते बघा सव्वीस वरती तेहतीस आहेत. हा
छह ओवर में इक्यावन भाई, उन लोग का छह ओवर में अस्सी पार था.
हा ना,
क्या खेल रहे थे बॉलर सारे.
कडक खेळ होती गुजरात भाई. आता बघू दिल्ली कशी खेळते भाई. भाई लेझलीने ना हाफ सेंचुरी बनवली भाई, हाफ सेंचुरी बघा. फिफ्टी वन नाही दिसणार का बघा, दिसलं तर दिसेल. कारण तुम्हाला माहिती आहे का लिझिलीची बॅट ना भाई यांनी बनवली,
हाँ, ये हैंडल चेंज केले ते,
हँडल चेंज केलं त्यांनी तिच्या बॅटीचं, म्हणून कडक खेळते भाई, म्हणून सिक्स्टी थ्री मारले.
मग त्यांनी मारले सिक्स्टी मारले.
इकडे दिसेल बघा, यांनी बॅट बनवली तिची.
अक्षय अक्षय वाला भाई
हे दिका हा हा याच्यावरून तर कळलंच असेल भाई. आता जेमिमा उतरली आहे बघा खेळायला, ते बघा आता जेमिमा उतरली आहे. नितेशची फेवरेट प्लेअर आहे ती भाई, नितेशची फेवरेट प्लेअर आहे बघा ती जेमिमा. काय वाटतं भाई पंचवीस बॉल मध्ये सिक्स्टी फोर होतील का यांच्याकडून? दिल्लीकडून होतील पंचवीस मध्ये सिक्स्टी फोर? ए एक नंबर भाई, पहिलाच आली आणि डायरेक्ट फोर. भाई आल्या आल्या खातं खोललं, डायरेक्ट फोर. याची फेवरेट याची फेवरेट प्लेअर आहे. नऊ बॉलवर सोळा रन पाहिजेत भाई, होतील का? हे बघा नऊ वर सोळा भाई, हो जाएगा क्या नऊ पे सोळा? ए, अख्ख्या ग्राउंड वर पळतोय. सहा वर सात पाहिजेत फक्त, फक्त सहा वर सात पाहिजेत भाई. ले मार मार, नाही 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 नाही, हारली भाई, हारली दिल्ली, हारली. नितेशचा मूड खराब झाला पूर्ण, दिल्ली हारली. अरे खुशिया भाई, दिल्ली हारली म्हणून नितेश बघा किती सॅड आहे भाई.
गला गला ही बैठ गया.
लय नाचत होता, लय नाचत होता.
One side.
पोरांचे सगळ्यांचे मूड ऑफ झालेत सगळ्यांचे. नाही हारायला पाहिजे होती रे, पूर्ण मॅच आणली होती नाही का.
मजा आली भाई, मस्त टफ मॅच झाली, पण दिल्ली हारली ह्याचं दुःख आहे. तुमची कोणती फेवरेट टीम आहे ती मला ना कमेंटमध्ये सांगा भाई, कमेंटमध्ये सांगा, नक्की सांगा की तुमची कोणती टीम फेवरेट आहे आणि कोणता प्लेयर पण फेवरेट आहे. ठीक आहे, आता वाजलेत बघा किती, बारा एकवीस. सगळे गेले आपापल्या घरी, मी पण आलो आहे माझ्या घरी पनवेलला. मम्मी आणि भाऊ झोपला पण, खूप लेट झालं आहे. आपण पण जेवू आणि व्लॉग एडिटिंगला बसू. अजून आपल्याला झोपायचं नाही आहे भाई, व्लॉग पण एडिट करायचं आहे. व्लॉग एडिटिंगला बसू, व्लॉग एंड करायची पण वेळ झालेली आहे. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा या मराठी माणसाला सपोर्ट करा. Thanks for watching my vlog. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.